जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक नववा, गुणरूप नाम समास सहावा, गुणरूप निरूपण नाम. श्रीराम. आकाश जैसे निराकार तैसा ब्रह्माचा विचार, तेथे वायूचा विकार मूळ माया. हे दासबोधी असे बोलिले, ज्ञानदशकी प्रांजल केले, मूळ मायेत दाखविले पंचभूतिक. तेथे जाणीव तो सत्वगुण, मध्य तो रजगुण, नेणीव तमोगुण जाणीजे श्रोते. म्हणाल तेथे कैची जाणीव, तरी ऐकायाचा अभिप्राव, पिंडी महाकारण देही सर्व साक्षिणी अवस्था. साक्षिणी अवस्था. तैशी मूळ प्रकृती ब्रह्मांडीचे महाकारण देह साचे, म्हणून तेथे जाणीवेचे अधिष्ठान आले. असो मूळ माये भीतरी गुप्त त्रिगुणवास करी, स्पष्ट होता संधी चतुरी जाणावी गुणक्षोभिणी. तैसा तृणाचा पोटरा कळा, पुढे उकलोन होय मोकळा, तैशी मूळ माया आवळीला गुण प्रसा गुणा प्रसावली. मूळ माया वायुस्वरूप. ऐक गुणक्षोभिणीचे रूप, गुणविकार होताची अल्प गुणक्षोभिणी बोलिजे. पुढे जाणीव मध्यस्थ नेणीव मिश्रित चालिला स्वभाव, तेथे मातृकास ठाव शब्द झाला. तो शब्द गुण आकाशीचा, ऐसा अभिप्राव येथीचा, शब्देची वेदशास्त्रांचा आकार झाला. पंचभूते त्रिगुणाकार, अवघा वायूचा विकार, जाणीव नेणिवेचा विचार वायूची करिता. वायू नसता कैची जाणीव, जाणीव नसतान कैची नेणीव, जाणीव नेणीवस ठाव वायू गुणे. जेथे मुळीच नाही चळण, तेथे कैचे जाणीव लक्षण, म्हणून वायूचा गुण नेमस्त जाणावा. एकापासून झाले, एकापासून एक झाले, हे एक दिसून आले, स्वरूप मुळीच भासले त्रिगुण भूतांचे. असो हा मूळ मायेचा कर्दमू, पुढे स्पष्टतेचा अनुक्रमू, सांगतान एकांपासून एक उगमू, हेही खरे.
वायूचा कर्दम बोलिला, तयापासून अग्नी झाला, तोही पाहतान देखिला कर्दमूचा कर्दमूची. अग्नीपासून झाले आप, तेही कर्दम स्वरूप. आपापासून पृथ्वीचे रूप, तेही कर्दम रूपी. येथे आशंका उठली, भूतांस जाणीव कोठे देखिली, तरी भूतां जाणीव हे ऐकिली नाही वार्ता. जाणीव म्हणजे जाणते चळण, तेची वायूचे लक्षण, वायू अंगी सकळ गुण मागान निरूपिले. म्हणून जाणीव नेणीव मिश्रित अवघे चालील पंचभूत, म्हणून या भूतांत जाणीव असे. कोठे दिसे कोठे न दिसे, परी ते भूती व्यापून असे, तीक्ष्ण बुद्धी करितान भासे स्थूळ सूक्ष्म. पंचभूते आकारली, भूती भूते कालवली, तरी पाहतान भासली एक स्थूळ एक सूक्ष्म. निरोध वायू न भासे, तैशी जाणीव न दिसे, न दिसे परी ते असे भूतरूपी. काष्ठी अग्नी दिसेना, निरोध वायू भासेना, जाणीव तैशी लक्षणा लक्षेना एकाएकी. भूते वेगळाली दिसती, पाहतान एकी एक भासती, बहुत धूर्तपणे प्रचिती ओळखावी. ब्रह्मापासून मूळ माया, मूळ मायेपासून गुणमाया, गुणमायेपासून तया गुणास जन्म. गुणापासून या भूते पावली स्पष्ट दशते, ऐशी यांची रूपे समस्ते निरूपिली. आकाश गुणापासून झाले हे कदापि नाही घडले, शब्द गुणास कल्पिले आकाश वायू आकाश वाया. एक सांगतान एकची भावी, उगीच करी गथा घोवी, आता वेडियाची उगवी कोणे करावी. शिकविल्यानही कळेना, उमजविल्याही उमजेना, उमजविल्याही उमजेना, दृष्टांतेही तर्केना मंदरूपी. भूतांहून भूत थोर हाई दाविला विचार, परी भूतान वडील स्वतंत्र कोण आहे. जेथे मूळ माया पंचभूतिक, तेथे काय राहिला विवेक. मूळ माये परते एक निर्गुण ब्रह्म. ब्रह्मी मूळ माया झाली, तिची लीळा परीक्षिली तव ते निखळ ओतली भूते त्रिगुणांची. भूते विकारवंत चत्वार.
आकाश पाहता निर्विकार, आकाशभूत हा विचार उपाधी करिता. पिंडी व्यापक म्हणून जीव, ब्रह्मांडी व्यापक म्हणून शिव, तैसाच आहे अभिप्राव आकाशाचा. उपाधीमध्ये सापडले, सूक्ष्म पाहतान भासले, इतुक्यासाठी आकाश झाले भूतरूप. आकाशावकाश तो भकास, परब्रह्म ते निराभास, उपाधी नसतान जे आकाश तेची ब्रह्म. जाणीव नेणीव मध्यमान हेची गुणांचे प्रमाण, येथे निरूपणे त्रिगुण रूपे सहित. प्रकृती पाववी विस्तारते, पुढे एकाचे एकची होते, विकारवंतची तया ते नेम कैचा. काळे पांढरे मेळवितान पारवे होय तत्वतान, काळे पिवळे मेळवितान हिरवे होय. ऐसे नाना रंग नाना परी, मेळवितान पालट धरी, तैसे दृश्य हे विकारी विकारवंत. एका जीवने नाना रंग, उमटो लागती तरंग, पलटाचा पालटाचा लाग वेग किती म्हणून पहावा. एका उदकाचे विकार पातान दिसती अपार, पाचा भूतांचे विस्तार चौऱ्याऐंशी लक्ष योनी. नाना देहाचे बीज उदक, उदकापासून सकळ लोक, किडा मुंगी श्वापदादिक उदकेची होय. शुल्कित शोणित म्हणजे नीर, त्या निराचे हे शरीर, नखे दंत अस्थि मात्र उदकाच्याच होती. मुळ्यांचे बारीक पागोरे, तेणे पंथ उदक भारे, त्या उदकेची विस्तारे वृक्ष मात्र. आंबे वृक्ष मोहरा आले, अवघे उदकांकरिता झाले, पाणी फुली फळी लगडले सावकास. खोड फोडून आंबे पाहतान तेथे दिसेना सर्वथा, खांद्या फोडून फळे पाहतान बोली साले ओली साले.
मुळापासून शेवटवरी फळ नाही तदनंतरी, जळरूप फळ चतुरी विवेके जाणावे. तेची जळ सेंड्या चढे तेव्हा वृक्ष मात्र लगडे, एकाचे एकची घडे येणे प्रकारे. पत्रे पुष्पे फळे भेद किती करावा अनुवाद, सूक्ष्म दृष्टीने विशद होत आहे. भूतांचे विकार सांगू किती, क्षणा क्षणां पालटती, एकाचे एकाचे एकची होती नाना वर्ण. त्रिगुण भूतांची लटपट पाहो जात आहे खटपट, बहुरूप बहुपालट किती म्हणून सांगावा. ये प्रकृतीचा निरास विवेक करावा सावकास, मग परमात्मा परेश अनन्य भावे भजावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे गुणरूप निरूपण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थाने दिलं सुंदर, खूप छान दिलं. आणि <coughs> इथे एक ओवी दिलं, कशी दिली बघा. शिकवल्याविनही कळेना. बघा, एखाद्या शाळेमध्ये गुरुजी असतील, शिकवलं कळत नाही, उमजवल्याने उमजेना, उमजविल्यानेही उमजेना, नंतर उमजलं तरी पण उमजत नाही. दृष्टांत हेने तर्केना मंदरूपी. डोळ्यात बघतोय पण तर्क नाही. तो कोण आहे? मंद सांगितला. कोण आहे तो? मंद. म्हणजे हे जाणून बुजून जे करतात ते मंद, असंच सा असंच डायरेक्ट सांगितलं. शिकवतो आता पारमार्थमध्ये शिकवतात सगळे, निरूपण देतात, श्रवण करायला पाहिजे ना, तसं थोडं तरी राहायला पाहिजे. तुम्ही हंड्रेड पर्सेंट घेऊ नका, पण फिफ्टी पर्सेंट तर सहज घेता ना, सहज घेऊ शकता. तुम्ही हंड्रेडच्या हंड्रेड पर्सेंट घेतलंच नाही तर त्याला अर्थच नाही ना. तर तो कोण आहे? मंद सांगितला इथे. खूप सुंदर दिलं समर्थानी. <coughs> फक्त त्याचं कुठे लागू पडते हे हे बघा. आणि खरंच जर तुम्हाला जर आवडलं असेल, म्हणजे हे पुढे आपल्याला प्रत्येक समास मिळण्यासाठी, ऐका ऐकावंच मिळण्यासाठी आपण या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, बेल आयकन दाबू शकता. जय हिंद. बेल आयकन दाबू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. तुम्ही बेल आयकन दाबलं, सबस्क्राईब केलं, फॉरवर्ड केलं तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ लगेच मिळेल पुढच्या समासाचा.